नमस्कार मंडळी वांग्याचं भरीत तुम्ही या पद्धतीने कधी बनवलं का डायरेक्ट वांगे गॅसवरती न भाजता आपण कढईमध्ये वांगे भाजून एकदम चविष्ट असं आपल्याला वांग्याचं भरीत तयार करायचं आहे या ठिकाणी वांगे घेतलेले आहेत वांगे छान स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहेत वांग्याचं जे देट आहे ते आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि वांग्यावरती आपल्याला चाकूने तीन ते चार कट मारून घ्यायचे आहेत आता आपल्याला वांग्याला तेल लावून कढईमध्ये वांगे घालून त्यावरती झाकण ठेवून आठ मिनिट आपल्याला हे वांगी छान असे वाफवून घ्यायचे आहेत भरतासाठी आपल्याला या ठिकाणी एक मसाला तयार करायचा आहे मिक्सरच्या चारमध्ये तीन ते चार हिर्या मिरच्या घालायच्या आहेत त्यानंतर लसणाच्या पाकळ्या घातलेल्या आहेत सात थोडीशी कोथिंबीर घातलेली जाडसर आपण हे मसाला वाटून घेतलेला आहे वांगे देखील आपले छान शिजलेले आहेत वांग्याचं जे साल आहे ते आपण काढून घेतलेले आहे आणि वांगे आपण या ठिकाणी मॅश करून घेतलेले आहेत कडेमध्ये दोन चमचे तेल टाकलेले आहेत त्यामध्ये आपण जिरे मोहरी टाकलेले आहेत जिरे मोहरी छान फुटल्यानंतर आपण यामध्ये दोन मिडियम साईजचे कांदे बारीक असे कट करून घेतलेले आहेत ते कांदे घालून घेतलेले आहेत कांद्याचा कच्चेपणा कमी होईपर्यंत आपल्याला कांदे छान तेलावरती परतून घ्यायचे आहेत त्यानंतर आपण यामध्ये बारीक चिरून घेतलेली कांद्याची पात घालून घेतलेली आहे कांद्याची पात देखील आपल्याला तेलावरती छान अशी परतून घ्यायची आहे तयार करून घेतलेले जे वाटण आहे ते वाटण टाकायचं आहे पाव चमचा आपण यामध्ये हिंग टाकलेला आहे मॅश करून घेतलेले वांगे टाकून घेतलेले चवीनुसार यामध्ये मीठ टाकून घ्यायचंय भरीत आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचे मस्त चविष्ट असं आपल्या हे वांग्याचं भरीत तयार